तर राज्यात एसटी कर्मचारी विविध मागण्यांसाठी आंदोलनं करतायत. वेतनवाढीची त्यांची प्रमुख मागणी आहे, तसंच खाजगीकरणाविरोधात सुद्धा ते मागणी करतायत. एसटी कर्मचारी यांचं धरणं आंदोलन आहे, मात्र सगळे एसटी कर्मचारी काम बंद त्यांनी पुकारलेलं आहे. त्यामुळे मोठा फटका प्रवाशांना बसतोय. Shirdi त येणाऱ्या भाविकांचे चांगलेच हाल होण्याची शक्यता आहे. Shirdi बस स्थानकात सुद्धा कर्मचारी आंदोलनात सहभागी झालेले आहेत. तर Shirdi बस स्थानकातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी कुणाल जमदाडे यांनी.
आज राज्यभरातील एसटी कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी संप पुकारला आहे आणि आज लालपरी जी आहे ती थांबल्याचं दिसत आहे. आपण दृश्यामध्ये बघू शकतो. आता आपण Shirdi बस स्थानकावर आहोत. Shirdi चं हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं बस स्थानक आहे. इथं शेकडोंच्या संख्येने ज्या महामंडळाच्या बसेस आहेत त्या ये जा करत असतात. मात्र एसटी कर्मचारी आहे त्यांच्या काही मागण्या होत्या, त्या मागण्यांसाठी आंदोलन देखील सुरू होतं. काल निदर्शनं झाली आणि त्यानंतर आज बंद जो आहे तो एसटी कर्मचाऱ्यांनी जो पुकारला आहे. आज या ठिकाणी फक्त मुक्कामी गाड्या ज्या आहेत त्या ये जा करताना दिसत आहे. बाकीच्या गाड्या ज्या आहेत ते थांबल्या दिसत आहे. आपण दृश्यामध्ये बघू शकतो हे एसटी महामंडळाच्या ज्या Shirdi डेपो Shirdi आगारातून सुटणाऱ्या गाड्या आहेत त्या आज कुठेतरी थांबल्या आहेत. प्रवासी असेल, जे महाविद्यालयीन विद्यार्थिनी विद्यार्थी असेल किंवा काही लांबून दुरून येणारे जे प्रवासी असेल यांची कुठेतरी जी हाल जी आहे ते होताना दिसत आहे. आपण आता Shirdi बस स्थानकावर आहोत आणि या ठिकाणी देखील या संपाचा फटका जो आहे तो येथील जे प्रवासी आहेत त्यांना बसल्याचं बघायला मिळत आहे. कुणाल जमदाडे, zee 24 taas, Shirdi, Ahmednagar.
Zee 24 taas.